नाव आहे मुबीना इनायत कुंभोजकर. मी आज तुम्हाला बोधकथा सांगणार आहे. माझ्या बोधकथेचे नाव आहे बिरबलाचे मांजर. एके दिवशी बादशाच्या मनात दरबारातल्या लोकांची एक विचित्र परीक्षा घेण्याची लहर आली. त्यानं सर्व सरदार मंडळींना एक एक मांजर दिलं आणि म्हणाला, आजपासून बरोबर चार महिन्यांनी मी सर्व मांजरांची पाहणी करीन. ज्याचं मांजर श्रेष्ठ ठरेल त्या मांजराच्या मालकाला बक्षीस मिळेल. झालं. सरदार मंडळी आपापल्या मांजरांना घेऊन घरी परतली. आपलं मांजर हे दरबारात उजवं ठरावं, त्याचं कौतुक व्हावं, बक्षीस मिळावं या हेतूने प्रत्येकाने आपापल्या मांजराला रोज न्हाऊ व माखू घातलं. त्याला दुधाचा रतीब लावला, मेवा मिठाई खाऊ घालून चांगलं धष्टपुष्ट केलं. तर बिरबलाने मात्र आपल्या मांजराला थोडं अर्धपोटीच ठेवलं. त्याला साधंसुधं खाणं दिलं, मात्र घरादारात सर्वत्र वावरू दिलं. बिरबलाकडून पुरेसा खायला मिळेना म्हणून त्याचं मांजर रोडावलं, काळं कुट्ट राहिलं. पण एक मात्र गोष्ट झाली, आपलं भक्ष्य आपणच मिळवणार ते मात्र तरबेज झालं. चार महिन्यांनी एके दिवशी बादशाने प्रत्येकाला आपापलं मांजर घेऊन येण्याची आज्ञा केली. प्रत्येक जण आपलं गुडगुडीत गुबगुबीत मांजर घेऊन दरबारात हजर झालं. बिरबलही दरबारात हजर झाला. बिरबलाने ते बिरबलाचे ते हडकुळं काळं कुट्ट मांजर सर्वांनी पाहिलं आणि बादशाला हसूच आवरेना. तो म्हणाला, बिरबल, अरे हे काय? इतरांचे मांजर बघ कशी छान गुबगुबीत आणि तुझं मांजर हे पाऱ्याचे पितळ. त्यावेळी आपल्या मांजराच्या पाठीवरून प्रेमळ हात फिरवत बिरबल म्हणाला, महाराज, या सर्व मांजरात माझंच मांजर श्रेष्ठ आहे. ते कसं? बादशहाने विचारले. त्याचबरोबर बिरबलाने खून करताच एक नोकराने भर दरबारात पंधरा वीस उंदीर आणून सोडले. प्रत्येकाने आपापलं मांजर खाली सोडलं. गुबगुबीत दूध, मेवा, मिठाई खायला सोकावलेली इतरांची मांजरं धावेनात, पळेनात, उंदराची शिकार करेनात. या उलट उंदराचा वास येताच बिरबलाच्या मांजराने त्याच्या हातातून उडी मारली, पाठलाग केला आणि आठ दहा उंदराची शिकारही केली. त्यातले दोन चार उंदीर त्याने गट्टमही केले आणि जिभला चाटू लावला. तेव्हा मुश्किलपणे बिरबल म्हणाला, महाराज, आपलं काम आपण करणारं श्रेष्ठ की ऐत खाऊ श्रेष्ठ ते आता आपणच ठरवा. अखेर बिरबलाच्या मांजरालाच बादशहाला बक्षीस द्यावं लागलं. तात्पर्य, ऐत खाऊपेक्षा स्वकष्ट करणारे श्रेष्ठ ठरतात.